श्वासातून. पण तुकडोजी महाराज म्हणतात, मैं शब्द की खैरात हूं, सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से, होता अशुभ का राश है, तोड़ा नहीं शब्द शब्द कभी, फिर से न देखा बाज के, जन्मे लिखा मन में लिखा, आनंद पाया नाच के. तुकडोजी महाराजांचं साहित्य समाजातल्या मुरदाड लोकांना जाग करण्यासाठी होत. याचा अर्थ काय आहे की आम्ही एवढ्या स्वार्थामध्ये गुरफटलेलो असतो की पटत सर्व. तुकडोजी महाराज एका भजनात म्हणतात, पटता जरी हा बोध जगाला, प्रसंग का येता, नाही पटली कुणाला गीता. आणि समोरचं वाक्य आहे, सांगा सांगा ओ भगवंता, रुचली का कुणाला गीता, पटली का कुणाला गीता. धनंजय सावरकर सर इथं बसले आणि मी संगीतावर जास्त बोलणं हे आमच्या गुरुदेव सेवा मंडळाचे आहे. पण गंमत अशी आहे की आम्ही मनोरंजनासाठी म्हणतो की जीवनाचा आनंद घेण्यासाठी भजन करतो, याचं चिंतन होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज समाजामध्ये डीजे आणि ढोल ताशा इतका वाजायला लागला की पेपरला बातम्या येतात की डीजेच्या आवाजाने एकाची म्हणजे कोणीतरी हार्ट अटॅकनी मरण पावला, पेपरला बातम्या येतात. पण सरकार मग बंद का करत नाही? हा डीजे बंद का होत नाही? हे सर्व बंद का होत नाही? आम्ही भाविकतेच्या नावाने, आम्ही श्रद्धेच्या नावाने अंधश्रद्धा पोचतो की श्रद्धा पोचतो, याचं चिंतन सुद्धा करणे म्हणजे भजन करणे आहे. आणि मला असं वाटतं, कारण तुम्ही श्रमिक लोक आहात आणि तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता कोणाला अर्पण केली आहे? किती लोकांना माहिती आहे? कोणाला केली? हा, खोटी गोष्ट आहे. तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो. तुम्ही वाचली नाही अर्पण पत्रिका, फक्त तुम्हाला एवढंच माहित आहे, कोणीतरी सांगितलं, सत्यपाल महाराजचं ऐकलं, अमकं ऐकलं. शेतकऱ्याला नाही केली, श्रम करणाऱ्या माणसाला केली. मग तो कामगार गिरणीतला कामगार असो, शेतातला मजूर असो, शेतकरी हे प्रतीक याच्यासाठी दाखवलं की तो नवनिर्माण करतो. शेतीतून प्रत्येक एक दाणा टाकतो, हजार दाणे निर्माण करतो, तरी तो उपाशी राहतो. पोशिंदा मनविशी जगाचा, तुझे पाठीशी पोट, ऐत खाऊच्या दारी वाहते दह्या दुधाचे लोट. हे तुकडोजी महाराजांना अपेक्षित होतं की जो अनकष्टी माणूस आहे, जो कष्ट करत नाही, तरी तो सुखाने जगून आला. आजही आपल्या देशामध्ये गावामध्ये जर तुम्ही सकाळी दहा वाजता गेले तर दही दूध भेटत नाही, पण शहरामध्ये रात्री बारा वाजता दही दूध शंभर. आता बघ, कोजागिरी झाली, दूध कमी पडलं का? आणि गावात आमच्या पोरालाही दूध प्यायला मिळत नाही. भगवान कृष्णाने तो काला केला होता. भगवान कृष्णाने दही दूध चोरलं नाही, तर भगवान कृष्णाने सांगितलं की पहिला माझ्या खेड्यातल्या गरीब माणसाला खाऊ द्या, मग शहरांना पोचू द्या. आताही तेच परिस्थिती आहे. शहरं खेड्यांमुळे पोचल्या जाऊन राहिली आणि खेड्यामध्ये अजूनही तीच परिस्थिती आहे. आणि तुम्ही आम्ही सगळे त्या खेड्यातून आलो, म्हणून तुकडोजी महाराजांची ग्रामगीता हा श्रम करणाऱ्या माणसासाठी आहे. आणि शेवटी एवढंच म्हणतो की तुम्ही फार चांगलं सगळ्यांनी भजनं गायले. आता मी तुम्हाला विचारतो, गाडगेबाबांची समाधी कुठे आहे? कुठे आहे? हा, अमरावतीला कुठे? खोटी गोष्ट आहे. अमरावतीला गाडगेनगरमध्ये समाधी आहे, वलगावला नाही आहे. आपले वडील जर मेडिकल हॉस्पिटलमध्ये वारले तर आपण त्या मेडिकलला माझ्या वडिलांचं स्मारक म्हणतो का? जिथे त्यांचा अग्निसंस्कार झाला आणि तो तुकडोजी महाराजांनी केला. हे मी कशासाठी विचारून झालो की आम्हाला आमच्या महापुरुषांचं काहीच माहीत नाही. आमच्या आई बहिणी अडकल्या वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये आणि हिचा वैभव बिअर बारमध्ये झोपलेला आहे. आजही आम्ही काय करतो, मी जास्त बोलणार नाही कारण मॅडम पाहून झाल्या, तुम्हालाही ग्रामीण भागात जायचं आहे. पण आताही तुम्ही अखजीला काय करता? आपल्या वयोवृद्धांना घास टाकताच की नाही? तुम्ही भजन करणार आहे म्हणून सांगतो, तुमचं तुमचं कर्तव्य काय आहे? काय करतात? ज्या सुनेचं कधी सासूशी सासऱ्याशी पटलं नसेल, सासूशी पटलं नसेल, ते त्या दिवशी सकाळी उठते, पापड करते, सगळं करते, एका द्रोणमध्ये घेते आणि कोणाला आवाज देते? आता आपला सासरा एवढा हलकट असेल का? आपला बाप एवढा हलकट असेल का? कावड्याच्या कावड्याच्या रूपात येत असेल आणि त्याला खाऊ घालते. आणि म्हणून कबीर आणि तुकडोजी महाराज म्हणायचे, भूखे बाप को रोटी ना देवे, मरे बाद पछतावे, मुठभर चावल घर पर फेके, कौवा बाप बुलाए, वारे अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसे तरियो, पत्थर का एक नाग बनाया, पूजे लोग लुगाई, जब असली नाग निकले तो ले लाठी धमकाई, वारे अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसे तरियो. मित्रांनो, संतांचं भजन तुमच्या माझ्या जीवनासाठी आहे, तुमच्या माझ्या पोरांच्या आयुष्यासाठी आहे. तुमचं माझं कुटुंब सुखी व्हावं, आनंदी व्हावं त्याच्यासाठी आहे. माझ्या घरातला पोरगा निर्व्यसनी राहावा, व्यसनी होऊ नये म्हणून तुकडोजी महाराजांनी भजनं लिहिले. पण मी सर असं पाहिलं की अनेक भजन करणारे भजन म्हणतात, दारू पिण्याला कशाला शिकला रे, चोरी करायला कशाला शिकला रे. तो तर त्या याच्यावरच तंबाखू घोटणं त्याचं सुरूच राहते. आणि दारू पिऊनही भजन म्हणणारे मी लोक पाहिले आणि तुकडोजी महाराजांची भगवी टोपी घालून तिला बदनाम करणारी लोक पाहिले. ही म्हणजे भजन नाही आहे. तुमचं भजन हे पहिल्यांदा तुमच्या अंतःकरणातल्या वाईट प्रवृत्तीला मारणारं असावं आणि समाजामध्ये आनंद आणि सुख निर्माण करणारं असावं, तेव्हाच तुमचं भजन कामाचं आहे. स्पर्धेत कोण आलं, स्पर्धेत काय पुरस्कार मिळणार, ते मोठी गोष्ट, त्याला काही खूप मोठा अर्थ नाही आहे. पण माझं जीवन भजनमय झालं पाहिजे. जाता जाता एवढंच सांगतो, तुम्ही म्हणाल सर तुम्ही, मी जे जे काही करतो ते तुकडोजी महाराज तुकारामाच्या संतांच्या विचाराचा प्रभाव मी ठेवून काम करतो. मी एका हुंड्यासाठी लग्न तुटलेल्या मुलीबरोबर लग्न केलं. माझे मोठमोठे डिपार्टमेंटल स्टोअर आहे, नाही तर तुम्ही म्हणाल इथं नुसतं गोष्टी करायला आला असाल. माझे डिपार्टमेंटल स्टोअर आहे, पण माझा मुलगा पंचवीस तीस माणसं त्यांच्या दुकानात काम करतात. पण जेव्हा त्याच्या लग्नाची वेळ आली, त्याला सहज विचारलं, म्हटलं का रे लग्नामध्ये बँड कोणता ठरवला? म्हणे बँड नाही करायचा. म्हटलं डीजे, डीजे नाही लावायचा. मी म्हटलं फटाके फोडू, म्हणे फटाके नाही फोडायचं. तेव्हा मला लक्षात आलं की माणसं बदलतात, मुलं बदलतात, तरुण बदलतात. बदलवणारा हा सच्चा भजन करणारा असला पाहिजे. अरे आपली तरुण पिढीच जर बिघडत असेल तर तुमच्या भजनाला काहीच किंमत राहणार नाही. तुमच्या जीवनात सुख शांती नांदो. आणि दिवाळी समोर येणाऱ्या तुमच्या प्रत्येक श्रमिक माणसाच्या जीवनातली दिवाळी दिवाळीच नाही तर पुढच्या दिवाळीपर्यंत तुमचं जीवन जीवन सुखी आनंदी हो एवढी अपेक्षा करतो. मॅडमने मला या ठिकाणी बोलावलं, त्या ते नेहमी माझी आठवण करतात. मी मी याच्यासाठी येतो की मला तुमच्या सानिध्यात राहायला आवडतं. गरिबी आम्ही भोगलेली आहे, मिलोच्या भाकरी आम्ही खाल्ल्या आहे आणि भात खायला मिळत नव्हता, कारण भातावर, तांदळावर, गव्हावर त्यावेळेस बंदी होती. आम्ही पोहे भिजवून, किराणा दुकान घरी असून सुद्धा घरा पोहे भिजवून भात समजून आम्ही खात होतो. ती गरिबी माझ्या पोरांच्या, नातवांच्या नशिबी येऊ नये म्हणून तुमच्याशी संवाद साधला. धन्यवाद. जय गुरु. जय.